नमस्कार मित्र हो, अखेर पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर कोणत्या मंत्र्यांना कोणत्या जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे, म्हणजेच कोणत्या जिल्ह्याचे कोण आहेत पालकमंत्री, चला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी सामान्य प्रशासन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पाहू शकता. महाराष्ट्र राज्याचे माननीय मंत्री आणि माननीय राज्यमंत्री यांची राज्यातील जिल्ह्यांचे पालकमंत्री तथा सहपालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्याबाबत. तर कोणत्या जिल्ह्याचे कोण पालकमंत्री आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता. तर गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे. मुंबई शहर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार. त्याचबरोबर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री देखील उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आहेत. त्यानंतर नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगर श्री राधाकृष्ण विखे पाटील, वाशिम हसन मुश्रीफ. त्यानंतर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत श्री चंद्रकांतदादा पाटील. नाशिकचे पालकमंत्री श्री गिरीश महाजन. त्यानंतर पालघरचे पालकमंत्री आहेत श्री गणेश नाईक. जळगावचे पालकमंत्री आहेत श्री गुलाबराव पाटील. यवतमाळचे पालकमंत्री आहेत श्री संजय राठोड. मुंबई उपनगरचे पालकमंत्री आहेत ॲडव्होकेट आशिष शेलार. त्याचबरोबर श्री मंगलप्रभात लोढा हे सहपालकमंत्री आहेत. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्याचे श्री उदय सामंत हे पालकमंत्री आहेत. त्यानंतर धुळे जिल्ह्याचे श्री जयकुमार रावल. तर जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत श्रीमती पंकजा मुंडे. नांदेड जिल्ह्याचे श्री अतुल सावे. चंद्रपूर जिल्ह्याचे डॉक्टर अशोक उईके. सातारा जिल्ह्याचे श्री शंभूराज देसाई. रायगड जिल्ह्याची कुमारी आदिती तटकरे. लातूर जिल्ह्याचे श्री शिवेंद्र सिंह भोसले. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. सोलापूरचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरे. हिंगोलीचे पालकमंत्री श्री नरहरी झिरवळ. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री संजय सावकारे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री संजय शिरसाट. धाराशिवचे पालकमंत्री श्री प्रताप सरनाईक. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री मकरंद जाधव पाटील. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री श्री नितेश राणे. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री श्री आकाश फुंडकर. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री श्री बाबासाहेब पाटील. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री प्रकाश आबिटकर. त्याचबरोबर श्रीमती माधुरी मिसाळ हे सहपालकमंत्री आहेत. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री आहेत ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, जे मुख्यमंत्री पालकमंत्री आहेत गडचिरोली जिल्ह्याचे, त्यांच्याबरोबर सहपालकमंत्री म्हणून ॲडव्होकेट आशिष जयस्वाल देखील असणार आहेत. त्यानंतर वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत डॉक्टर पंकज भोयर आणि परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर. तर अशा प्रकारे मित्रो, ही होती नवीन पालकमंत्र्यांची यादी. ही यादी आपल्याला जर पाहायची असेल तर आपण ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती, या वेबसाईटवरती देखील आपल्याला ही यादी पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपवरती देखील आपल्याला ही पालकमंत्र्यांची यादी पाहायला मिळणार आहे. व्हॉट्सअप ग्रुप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.